नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
अंबड गुन्हे शाखा विभागाची अजून एक जबरदस्त कामगिरी. सातपूर गोळीबार प्रकरणी अजून एक आरोपी ताब्यात. नाशिक शहरातील सातपूर गोळीबार प्रकरण तसेच अंबड पोलीस ठाण्यातील खंडणी प्रकरणातील फरार सराईत आरोपी मीरा भाईंदर ठाणे येथून जेरबंद करण्यात गुन्हे शाखा अंबड पथकाला यश आले आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी पोलीस उपायुक्त अमोल पाटील व सहाय्यक पोलीस आयुक्त मिलिंद देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा अंबड पथक सातत्याने काम करत आहे. त्याच अनुषंगाने सातपूर पोलीस ठाण्यातील गोळीबार प्रकरणातील फरार आरोपीचा शोध घेतला असता तो मीरा भाईंदर येथे लपल्याची माहिती मिळाली. या माहितीनुसार अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून आरोपीला अटक केली आहे. आरोपीवर खंडणी, दरोडा, मारहाण, शस्त्र बाळगणे अशा अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये गुन्हे दाखल आहेत. या अटकेमुळे नाशिक शहरातील गुन्हेगारी विरोधात पोलिसांना मोठे यश मिळाले असून नागरिकांमध्ये दिलासा निर्माण झालाय. अंबड गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक प्रवीण वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र सोनवणे, सहाय्यक फौजदार संजय पाटील राजपूत, पाटील मोतीवाले, पाटील दिल्लीवाले यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त अमोल पाटील व सहाय्यक पोलीस आयुक्त मिलिंद देशमुख यांनी पथकाचे कौतुक करून पुढील तपासासाठी सूचना दिल्या आहेत. गुन्हे शाखा अंबडचे जलद काम पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलाय. UTV news bureau, Nashik.